JEE, NEET, MHT CETच्या आदर्श तयारीसाठी आदर्श शैक्षणिक संकुल घेऊन येत आहे अपेक्स अकॅडमी विटा. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसन सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, मुला मुलींकरता स्वतंत्र मेस आणि हॉस्टेल, बस सुविधा, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस. तेव्हा तुमच्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी आजच त्याचा प्रवेश अपेक्स अकॅडमी विटामध्येच निश्चित करा. आदर्श शैक्षणिक संकुल विटा, विटा कुंडल रोड.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. Sangli Loksabha निवडणुकीचे मैदान सज्ज झालं असून लोकसभेच्या मैदानावर उमेदवारीचा वाद राजधानीपर्यंत केल्याने कार्यकर्ते संभ्रमात पडले आहेत. महाविकास आघाडीकडून नक्की तिकीट कोणाला मिळणार याकडे डोळे लावून बसले आहेत. loksabha निवडणूक मैदान सज्ज झालं की लगेचच प्रतिस्पर्ध्यांमध्ये जुगलबंदी रंगत असते, परंतु यंदाच्या निवडणुकीत कमालीची शांतता असून नक्की प्रचार कोणाचा करायचा म्हणून मतदार ताटकळून बसलेत. sangli लोकसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीत बिघाडी होऊन त्यांचा वाद इतका टोकाला गेला की त्याच्या चर्चा आता देशाच्या राजधानीपर्यंत सुरू आहे. दुसरीकडे महायुतीत भाजपचे खासदार संजय पाटील यांना उमेदवारी दिल्याने पक्षातून नाराजीचा सूर पसरलाय. तर महाविकास आघाडीकडून पैलवान चंद्रहार पाटील की विशाल पाटील यापैकी कोणाला उमेदवारी मिळणार हे अजून निश्चित नसल्याने सर्वत्र प्रचाराची शांतता पसरली आहे. उमेदवारी अर्जाची प्रक्रिया 12 ते 19 एप्रिल दरम्यान होणार आहे. तरीही सांगलीच्या जागेचा वाद अजून दिल्ली कोर्टात गेल्याने वाद कधी मिटणार याकडे जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले. Laxman Patil, 7 Star News, Vita.